नमस्कार, आज आपण एक हेल्दी नूडल्सची रेसिपी पाहणार आहोत. या हेल्दी याच्यासाठी की या घरीच बनवल्या जातात, म्हणजे याची फक्त रेसिपी घरी बनवली जात नाही, तर या नूडल्स पण घरीच बनवल्या जातात, म्हणजे या होममेड असतात. या खूप सॉफ्ट बनतात, त्यासोबतच घरातील लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत हे कोणीही खाऊ शकतं, कारण याचा साईड इफेक्ट जरा पण होत नाही. तर मुलांना बाहेरची मॅगी हे असले पदार्थ देण्यापेक्षा असे आपण मस्त मसालेदार होममेड नूडल्स त्यांना बनवून देऊ शकतो. याचा साईड इफेक्ट होत नाही, म्हणून याला घरातील सर्वजण खाऊ शकतात. बनायला एकदम 5 ते 7 मिनिटांमध्ये या बनवून होतात. खूप सोपी रेसिपी आहे, त्यामुळे बनवण्याचं पण याचं काही टेन्शन नसतं. साधी सोपी रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी जसं बोलले तसं या नूडल्स होममेड आहेत, तर आम्ही याला या शेवया बोलतो. तर या शेवया घरीच बनवल्या जातात गव्हापासून. गहू ओले करून त्याचा रवा सुजी काढली जाते आणि त्यापासून या शेवया केल्या जातात. तर या शेवया आहेत माझ्याकडे. त्यासोबतच टमाटर, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची, गाजर आणि हे कच्चे शेंगदाणे आहेत थोडेसे. त्यासोबतच मटारचा सीझन आहे तर मी मटार घेतले आणि थोडासा मॅगी मसाला पाहिजे आपल्याला याला 1 चमचाभर. त्यासोबतच हे कच्चं लसूण आणि खोबरं मी वाटलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला या शेवयाला हलकंसं भाजून घ्यायचे. तर इथं मी कढाई गरम केलेली आहे, यामध्ये आपल्याला या पूर्ण शेवया ज्या आहेत त्या अशा घालून घ्यायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर याला एक दोन मिनटापर्यंत आपल्याला ह्याला असं परतून घ्यायचं आहे. फक्त याला पूर्ण भाजायची गरज नाही, या फक्त हलक्या फुलक्या कुठंतरी भाजलेला याला जरासा कलर आला की आपण समजायचं की या भाजून गेलेल्या आहेत म्हणून. फक्त याचा खूप चिकटसर भात होऊ नये म्हणून याला आपल्याला हलकंसं असं गरम करून घ्यायचं आहे, कारण या उन्हामध्ये कडक व्यवस्थित सुकवून वाळवून खूप चांगल्या प्रकारे बनवलेल्या असतात, त्यामुळे याला असं नाही भाजलं तरी पण चालतं. तर आता माझं हे भाजून झालेलं आहे 2 मिनिटांमध्ये. तर हे कसं ओळखायचं, तर असं खालच्या भागाचा जो छोटा छोटा चुरा असतो तो असा भाजलेल्या स्वरूपात असा डार्क रेड ब्राऊन कलरमध्ये असा हा दिसायला लागतो. असं फक्त झालं की समजायचं की आपली शेवई जी आहे ती भाजलेली आहे. तर आपण आता याला एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवूयात. एकदम 2 मिनिटाच्या अगोदर पण या भाजून होतात. तर आता मी शेवया काढून ठेवलेल्या आहेत. याच कढईमध्ये आपल्याला 1-2 चमचे तेल घालायचं आहे, जास्त तेलाची पण याला गरज नाही. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी तडतडली की यामध्ये मी कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता एक सोबतच घातलेला आहे. तर कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. तर यामध्येच मी शेंगदाणे पण लगेच घातलेले आहेत, कारण ते कच्चे घेतलेले आहेत. कच्चेच घ्यायचे, कधी पण भाजलेले शेंगदाणे वापरायचे नाहीत. तर हे शेंगदाणे पण कांद्यासोबत आपल्या फ्राय झाले पाहिजेत, यामुळे मी शेंगदाणे पण यामध्ये लगेच घातलेले आहेत. कांदा पण आपल्याला हलकासाच परतून घ्यायचा आहे, ब्राऊन किंवा सॉफ्ट असा करायचा नाही आहे. तर थोडासा कांदा परतला की यामध्ये जे आपण लसूण आणि खोबरं वाटलेलं होतं ते घालायचं आहे. हे पण हलकंसं परतून घ्यायचं आहे जरासं. खोबरं जरासं हलकंसं परतून झालं की नंतर यामध्ये मग आपण ज्या आपल्या बाकीच्या भाज्या होत्या त्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर हे पहा, एकदमच सर्व भाज्या घालायच्या. मटार, गाजर आणि टमाटर हे तिन्ही पण एकसोबतच घातलेलं आहे. तर याला हलकंसं असं मिक्स करून घ्यायचं. याला पण सॉफ्ट करायची गरज नाही, याला पण एकदम हलकंसं फक्त परतून घ्यायचं आहे. तर हे परतून झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं. तर गरम पाणी हे अंदाजानेच घातलं जातं, त्यासाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी घालून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, हळद घालायची आणि जो आपला मॅगी मसाला होता तो घालायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, या मसाल्यामध्ये पण मीठ असतं. तसेच शेवया ज्या वेळेला बनवल्या जातात त्यावेळेला त्या कणकेमध्ये पण मीठ घातलेलं असतं, त्यामुळे आपल्याला मिठाचं प्रमाण जे आहे ते जरासं कमीच करायचं आहे. तर पाण्याला आता उकळी आलेली आहे, तर पाणी असं उकळू द्यायचं अगोदर, त्यानंतर एक वेळेला मिक्स करून घ्यायचं. आणि आता या पाण्यामध्ये ज्या शेवया आपण भाजून ठेवलेल्या होत्या त्या या पाण्यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आता त्या शेवयाचा आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण जसं खिचडी किंवा पुलाव करतो त्या टाईपमध्ये या शेवया आता यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. तर शेवया घालून झाल्यावर असं चमच्याने फक्त हलकं हलकं मिक्स करत याला पाण्यामध्ये जे आहे ते बुडवून घ्यायचं आहे. तर या वेळेला बघायचं आहे तुमच्या या शेवया जे आहेत ते पूर्णपणे पाण्यामध्ये बुडल्या पाहिजेत, एवढंच पाणी आपल्याला फक्त पाहिजे. तुमच्या शेवया जर बुडल्या नाहीत तर जे गरम पाणी आहे त्याच्यातलं तुम्ही जरासं पाणी यामध्ये घालायचे आणि या शेवया सर्व असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर पहा, अशा पद्धतीने फक्त पाणी आणि शेवया एक बरोबर झालं पाहिजे. आता याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिट याला गॅसची फ्लेम लो करून याला असं वाफ येऊ द्यायचे. तर 2 मिनिटांनंतर आता आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, 2 मिनिटांनंतर या एकदम व्यवस्थित शिजल्या जातात. तशाच पद्धतीने याच्यातल्या भाज्या पण आपण अगोदर तेलात फ्राय केल्या होत्या आणि नंतर या भातासोबत पण शिजल्या जातात. आणि गाजर किंवा मटार कच्चं राहिलं तरी काय पोट बिघडत नाही, काय होत नाही, त्यामुळे याला जास्त शिजवायची गरज पण लागत नाही. म्हणून तर 5 ते 7 मिनिटांमध्ये हा जो आपला भात आहे शेवईचा तो एकदम चांगल्या प्रकारे बनून तयार होतो.
तर पहा, हे गव्हाचं असतं, यामुळे साईड इफेक्ट पण होत नाही. ह्या महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यातला, कारण बाहेरच्या ज्या नूडल्स किंवा मॅगी असते ती कशाने बनवलेली असते हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे असं मैदाविरहित ह्या घरगुती नूडल्स ज्या असतात त्या तुम्ही बनवून मुलांना देऊ शकता. एकदम सॉफ्ट होतात, त्यासोबतच याचा चिकट भात असा होत नाही, मोकळा सळसळीत भात तयार होतो याचा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक तरी व्हिडिओला करा माझ्या, आणि तुमच्या इच्छेनुसार सबस्क्राईब पण करा. तर आजच्या व्हिडिओसाठी thank you.